करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. मन मरे ना माया मरे, मरमर गयो शरीर, आशा तृष्णा ना मरे, कहे गए संत कबीर. आपल्या वाणीतून सांगणारे संत कबीर, संत गाडगे बाबा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मातंग समाजातील एकमेव माणूस जे दीड दिवस शाळा शिकून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात जास्त प्रचार व प्रसार केला असेल, मातंग समाजातील एकमेव माणूस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि या संपूर्ण महापुरुषांना जन्म देणाऱ्या दात्या माता भीमाई, मा सावित्री, मा जिजाई, मा रमाई, आई अहिल्याबाई होळकर, मा फातेमा आणि या संपूर्ण समाजाचा भार आपल्या खांद्यावर उचलणारे the real hero, real Baahubali. एक एक शब्द, कारण की एक एक शब्द महत्वाचा आणि मोलाचा असतो बरं का. ये मेरा शशिकांत भाई, मेरा गाना बजाना अलग है, मतलब मैं पब्लिक से गवाता भी हूँ, खुद गाता भी हूँ. और दूसरी चीज, बहुत से गायक लोग आपने देखे होंगे, भाजीपाला फेकल्यासारखे बोलतात तर घरी जातात, परंतु स्वप्नील मेश्राम ऐसा है, गायकी, ऍक्शन प्लस प्रबोधन, एक एक लफ्ज येऊ द्या. अरे काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. एकोणीसशे छप्पनच्या आधीची परिस्थिती होती बांधवांनो, त्या मुर्द्यावरची कपडे सुद्धा नेसायला मिळत नव्हती, अरे शिळं अन्न सुद्धा खाया मिळत नव्हतं. काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. आधी नेसाया मिळत नव्हतं, आज नेसणं होत नाही. आज बाबासाहेबांच्या पुण्याईने चांगले चांगले कपडे घालायला भेटतात. कोणी आमची पोरगी इथपर्यंत घालन, इथपर्यंत घालन. शहरातल्या पोरी गेल्या बाहेर, सकाळी वॉकिंगला निघालं की सरळ लाज वाटते, असं तोंड लपवावं लागते. काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. आधी नेसाया मिळत नव्हतं, आज नेसणं होत नाही. पैसा आला म्हणून इतके माजलो आम्ही, तर त्या बुद्धविहारात जायला सुद्धा वेळ मिळत नाही.
बाबा, अरे आज आम्ही माना सन्मानाचं स्वाभिमानाचं जीवन जगतो बाबा, तुझ्यामुळे जगतोय. म्हणून मला म्हणावं वाटते काय की तूच आमचे हे जीवन बाबा, तूच आमचे हे जीवन, तूच आमचे हे जीवन, आमची प्रेरणा. साउंड वाले भाई मेरी जान, जब तक आप कॉर्डलेस नहीं दोगे ना मजा नहीं आएगा. पब्लिक में जाके गाने की आदत है, जोश नहीं आता ना. थोड़ा सा कॉर्डलेस मिलेगा तो अच्छी बात हो जाएगी यार. ये ये पुर सकता है वहां तक, ये पुर सकता है वहां तक, चलेगा. ला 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 ला. हा, एक एक शब्द आहे का बांधवांनो? संपूर्ण लोकांनी इथे पांढऱ्या साड्या घातल्यात, पांढरे कपडे घातलेत, कारण की बिलकुल आलेल्या सगळ्या पाहुण्या मंडळींनी भोजनदान घेतल्याशिवाय जाऊ नये, माझी आग्रहाची विनंती आहे. आणि ज्यांनी ज्यांचं ज्यांचं भोजन झालं त्यांनी इथे येऊन बसावं. एक एक शब्द ऐकावा, एक एक शब्द, कारण कसोटी दावल्या विना ते कधी सिद्ध होत नाही. म्हणायचंय काय म्हणायचंय काय म्हणायचंय वंदना. काय म्हणायचंय? मी तुमच्याकडे माईक करणार आहे की वंदना म्हणायचं आहे. आणि ज्यांनी वंदना केलं ते बाबासाहेबाला बैमान कधीच नाही झाले. आणि ज्यांनी वंदना म्हटलं नाही त्या बाबासाहेबाला बैमान झाले. आणि बाबासाहेबाला जो बैमान होत असेल ना, खाण्यात किडे पडल्याशिवाय राहणार नाही. हा, बाबाला जो बैमान होत असेल त्याच्या खाण्यात किडे पडल्याशिवाय राहणार नाही. आपण कोणाची अवलाद? बाबासाहेबांची. म्हणून तुम्हाला तीनदा वंदना म्हणायचं आहे. गौतमा बा भीमा ही तुम्हा वेल.
अरे चांगला बाबूला आवाज आला पाहिजे, असं वाटलं पाहिजे बाबासाहेबाच्या वाघिणी बसले आहेत. बाबासाहेबाच्याच वाघिणी आहेत ना, मारामाच्या लेखी आहेत ना. बाबूला आवाज आला पाहिजे मागून पण. गौतमा वा भीमा ही तुम्हा, आणखी जोरात तीनदा गौतमा. मी बघतोय हा, कोण कोण म्हणते कोण कोण नाही, आणि ज्यांनी म्हणणार नाही त्याच्या खाण्यात किडे पडल्याशिवाय राहणार नाही. गौतमा वा भीमा ही तुम्हा, हा ही तुम्हा, हा ही तुम्हा. अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल. शशिकांत भाऊ, अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल किसन भाऊ, आणि हरामखोरांची गिनतीच किड्यात होईल. अवलोकन अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल, हरामखोरांची गिनतीच किड्यात होईल. ज्यांनी ज्यांनी सोडले बाबासाहेबांच्या चळवळीला त्या साऱ्यांची गिनती आज किड्यात होईल.